नेत्यांच्या कोलांटउड्यांनी कार्यकर्ते संभ्रमात, कोणता झेंडा घेऊ हाती? कार्यकर्त्यांची अवस्था. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. मात्र या पार्श्वभूमीवर नेत्यांच्या बदलत्या धोरणांनी आणि सत्तेच्या हव्यासाने कार्यकर्त्यांना गोंधळात टाकले आहे. पक्षनिष्ठा आणि विचारधारा बाजूला ठेवून काही नेते सत्तेच्या समीकरणानुसार एका पक्षातून दुसऱ्या पक्षात कोलांटउड्या मारताना दिसत आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांपुढे आता प्रश्न उभा राहिला आहे, कोणता झेंडा घेऊ हाती? अलीकडच्या काही वर्षांत राजकारणात सुरू असलेला घोडेबाजार, पद आणि प्रतिष्ठेच्या मागे लागलेले नेते तसेच सत्तेसाठी कोणत्याही थराला जाण्याची प्रवृत्ती पाहून सामान्य जनतेचा लोकशाहीवरील विश्वास डळमळीत होत चालला आहे. लोकशाही म्हणजे जनतेसाठीचे राज्य अशी व्याख्या असली तरी आजही भावना केवळ भाषणापुरतीच उरली आहे. निवडणुकीच्या काळात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे नेते काही महिन्यांतच एकाच व्यासपीठावर बसताना दिसतात. मात्र याचा सर्वाधिक फटका बसतो तो कार्यकर्त्यांना. आपल्या नेत्यांसाठी रात्रंदिवस कष्ट करणारे कार्यकर्ते जेव्हा नेत्यांना विरोधकांच्या मांडीला मांडी लावून बसताना पाहतात, तेव्हा त्यांच्यात संभ्रम, अस्वस्थता आणि नाराजी निर्माण होते. जर ही राजकीय दिशा अशीच राहिली तर लोकशाहीची मुळे कमजोर होण्यास वेळ लागणार नाही. जनतेचा लोकशाहीवरील विश्वास पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी राजकारण्यांनी विचारधारा, निष्ठा आणि जनतेप्रती जबाबदारी यांचा पुनर्विचार करणे अत्यावश्यक असल्याचे सुज्ञ नागरिकांच्यातून बोलले जात आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.